मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी कोट्यातून नाही, अशी खंबीर भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी पक्ष ठामपणे उभा आहे. सरकारने मराठा आंदोलकांची फसवणूक केली आहे. सुप्रीम कोर्टात हे जीआर टिकणार नाही. परत मोठे आंदोलन होईल. आपणाला जातीच्या आणि धर्माच्या प्रश्नांमध्ये अडकवून ठेवले जात आहे, असा आरोप सुजात आंबेडकर यांनी केले. अक्कलकोट येथे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची युवा एल्गार सभा श्री मल्लिकार्जुन मंदिराशेजारी बसस्थानकासमोर सोमवारी झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर वंचित बहुजन समाज आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉ. क्रांती सावंत, जिल्हाधिकारी चंद्रशेखर मडिखांबे आदीसह मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी केले. अक्कलकोटमधील बेरोजगारी, बंद MIDC, 8 दिवसात पाणी पुरवठा याबाबतही आपण आवाज उठवले पाहिजे. आपल्याला आता येणाऱ्या निवडणुकीत दुप्पट काम करायचे आहे. पक्षाचेही काम करायचे आहे, पण सोबतच निवडणूक आयोगाचेही काम करायचे आहे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी वंचित बहुजन युवक आघाडी अक्कलकोट तालुकाध्यक्ष शिलामणी बनसोडे व अन्य सदस्य सुद्धा होते. स्थानिक मुद्द्यावर बोला असा विचार सुजात आंबेडकर यांचा आहे. सुजात आंबेडकर म्हणाले, इतर पक्ष मराठा आंदोलनास पाठिंबा देत असले तरी ओबीसीच्या आरक्षणाबद्दल काहीच बोलत नाहीत. आपण आवाज उठवले पाहिजेत. इतर प्रश्नासोबतच स्थानिक मुद्द्यावर पण बोलले पाहिजे.